आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडीत इस्रोच्या स्पेस ऑन व्हील या अंतरिक्ष महायात्रेचे उत्साहात स्वागत. अवकाश संशोधनात भारत देशाची कामगिरी सर्वोत्तम अशी आहे. अवकाश संशोधनाच्या माध्यमातून देशसेवेची मोठी संधी असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी केलं. अमृत महोत्सवी भिलवडी शिक्षण संस्थेच्या Secondary School and Junior College Bhilwadi, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने अंतरिक्ष महायात्रा स्पेस ऑन व्हील संपन्न. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेच्या संचालिका लीना चितळे या होत्या. पुढे बोलताना मोहन गायकवाड म्हणाले की, सांगली जिल्ह्यातील विविध शाळातील लाखांवर विद्यार्थ्यांनी अंतरिक्ष महायात्रेचा लाभ घेतला आहे. विद्यार्थ्यांची अवकाश संशोधनाशी मैत्री निर्माण करण्याचे काम होत आहे. भविष्यात नवनवीन संशोधक निर्माण होणं गरजेचं आहे. यापुढे बोलताना लीना चितळे म्हणाल्या की, तुम्हाला पडलेल्या विविध प्रश्नांवर संशोधन करा, पुस्तकांशी मैत्री करा, शिक्षक वर्गाचे मार्गदर्शन घेत तुम्ही नवनिर्मिती करा. विज्ञान भारती पश्चिम महाराष्ट्राचे प्रांत कार्यवाह कौस्तुभ साखरे, एस. जी. कुलकर्णी, संपर्क प्रमुख मंदार वर्तक, ईशा कुलकर्णी आदींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. भिलवडी शिक्षण संस्थेचे महावीर वठारे, भिलवडी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ सीमा शेट्टे, संस्था सचिव मानसिंग हाके, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, प्राध्यापक जी. एस. साळुंके, प्राध्यापक डी. एच. जगदाळे, प्राध्यापक जी. बी. पाटील, प्राध्यापक एम. आर. पाटील, सुकुमार किनीकर, सागर कदम, धनंजय भोळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक संजय मोरे यांनी केलं. सूत्रसंचालन टी. एस. पाटील यांनी केले. आभार उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी मानले.